सांगली लोकसभा निवडणुकीत मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचविण्यासाठी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या हेल्पलाईन टीमने वृद्ध आणि अपंग मतदारांना मदत करत मताचा टक्का वाढविण्यासाठी सहकार्य केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जिल्हा प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी दोन हजार स्वयंसेवक मैदानात उतरले होते. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जास्तीत जास्त मतदान वाढीचे उद्दिष्ट प्रशासनासमोर ठेवले होते. मदनी चॅरिटेबल ट्रस्टने जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत मतदान घडविण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली होती. जवळपास तीनशे मशिदीतून मतदान करण्याचे आवाहन केले होते. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी संपूर्ण सांगली लोकसभा मतदारसंघात दोन हजार स्वयंसेवक कार्यरत होते. या स्वयंसेवकांनी प्रशासनाला सहकार्य करत वृद्ध अपंग लोकांना ट्रस्टच्या स्वखर्चाने वाहने उपलब्ध करून दिली. वाडी वस्तीवर मतदान केंद्रापासून दूर असणाऱ्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणून सोडले. हे सर्व कार्य राष्ट्रीय कर्तव्य म्हणून पार पाडत मतांचा टक्का वाढविण्यासाठी प्रयत्न केले. प्रशासनाने मतदान वाढीसाठी जनजागृती केली, त्याला साथ देत मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या हेल्पलाईन टीमने मतदानादिवशी अनेक बूथ केंद्र परिसरात उपस्थित राहून मतदान घडवून आणण्यासाठी सहकार्य केले. मदनी वोटिंग अवेअरनेस कॅम्पेन दोन हजार चोवीस असं या पथकाचे नाव आहे. हेल्पलाईन टीममधील स्वयंसेवकांनी टी शर्ट परिधान करून मतदान लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी आलेल्या वृद्ध, अपंग, निरक्षर लोकांना मदत मदत केली. हेल्पलाईन टीमने प्रत्यक्ष वृद्ध आणि अपंग लोकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवले. मतदारांनी आपले नाव कोणत्या मतदान केंद्राच्या बूथवर आहे, त्याचा क्रमांक, खोली नंबर शोधून दिला आहे. लोकशाहीचा उत्सव साजरा करताना मतदारांनी आपले मतदानाचा मतदान बजावताना त्यांना अडचणी येऊ नयेत यासाठी मतदान मोठ्या संख्येने होणे आवश्यक आहे. मतदारांनी आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवार आणि त्याच्या पक्षाला मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे, या भावनेने मदनीची टीम कार्यरत होती. मतदानाचा पवित्र हक्क बजावण्याचे आवाहन यापूर्वीच मदनी ट्रस्टने केले होते. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी हेल्पलाईन टीम कार्यरत राहिली. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांच्या नेतृत्वाखाली मतदाना दिवशी हेल्पलाईन टीमने लोकशाही उत्सवात प्रशासनाला मोलाची मदत केली.